नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला झटपट आपण आज तव्यावरतीच कारलं बनवणार आहोत. आता बघा, कारलं नेहमी कडू लागतं, पण असं केलं ना थोडा कडूपणा बराचसा कमी होतो. आता तुम्ही ह्या पद्धतीने केलं नसेल ना तव्यावरती कारलं तर नक्की करून बघा. आपल्याला उकडायची, मीठ लावून ठेवायची अजिबात गरज नाही आहे. खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे आणि तुम्हाला नक्की आवडणारच. चला आता इथे बघा, मी कारले घेतलेले आहे आणि ते असे चकल्या पाडून घेतलेले आहे. पहिले धुवून घेतले आणि अशा चकल्या चकल्या त्याच्या करून घेतल्या. तुम्ही अजून छोट्या छोट्या पण फोडी करू शकता. आता त्याच्यानंतर इथे बघा, तव्यावरती आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आता तेलावरती आपण हे चिरून घेतलेले कारले घालायचे. आता इथे याला मीठ वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. आपल्याला आता हे मंद गॅसवर आहे ना दहा मिनटं सतत असं खालीवर करून घ्यायचे, म्हणजे आपले कारले तव्यावरतीच आपल्याला भाजून घ्यायचे. आता ह्या पद्धतीने तव्यावरती कारलं भाजलं ना तर इतकी छान चव पण लागते आणि कारलं पण शिजतं आणि खूपच म्हणजे अप्रतिम कारलं आपलं तयार होतं. आता इथे बघा, आपल्याला मंद गॅसवरच ही प्रोसेस करायची हे लक्षात ठेवायचं आहे. आणि इथे बघा, आता चला तुमचं जर कारलं जास्त असेल तर तुम्ही दोन वेळेस कारलं तव्यावरती असं भाजायचे तेल घालून. हे बघा, बराचसा कलर असा चेंज झालेला आहे आणि खूप सुंदर कलर आलेला आहे. चला कारलं काढून घेतलेलं आहे. अजून एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मोहरी जिरं घालायचं आहे. आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. थोडासा लसूण ठेचून घातलेला आहे. आणि इथे आता दोन तीन लाल मिरच्या मी चिरून घातलेल्या आहे. हे बघा, म्हणजे या हिरव्या मिरच्या आहे ना ते लाल झालेल्या आहेत, त्याच घातलेल्या. तुम्ही हिरव्या मिरच्या पण घालू शकता. आता इथे मी लाल का घातल्या, छान दिसल कारलं त्याच्यासाठी. आता त्याच्यानंतर भरपूर असा कांदा घातलेला आहे आणि कांदा थोडासा आहे ना मोठा मोठाच आपल्याला चिरायचा, जास्त बारीक नाही चिरायचा. हे बघा, आता इथे आपण कांदा पण थोडासा फ्राय करून घेऊ, तव्यावरतीच करायचं आहे आपल्याला. चला आता कांदा पण इथे फ्राय झालेला आहे. आता आपण चवीनुसार लगेच इथं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा पण लवकर मऊ पण होईल आणि आपल्याला नंतर पुढे मीठ नाही घालायचं, इथेच मीठ घालायचं आहे. आता हळद घालून घेतलेली थोडीशी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे कारलं भाजून ठेवलेलं आहे ना ते घालून घ्यायचं याच्यावरती, खूप छान चव लागते. हे बघा, चला मिक्स करून घेऊ आणि मंद गॅस ठेवायचा आहे आपल्याला, कमी गॅसवरच आपल्याला कारलं एकजीव करून घ्यायचं आहे.
आता तुम्ही इथे तेलाचं प्रमाण वाढवू शकता, पण मी थोडं कमीच टाकलेले. चला थोडंसं खोबरं किसून घातलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरलेली घातलेली आहे. चला कारलं इथे आपलं तयार झालेलं आहे. दोन तीन मिनटं आपण मिक्स करून घेऊ. हे बघा खूप छान लागतं, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, मुलं पण खातील. चला कारलं तयार झालेलं आहे, बघू शकता. आता इथे बघा त्याच्यानंतर आहे ना गावालाच गेली होती, तर इथे बघा याच्यामध्ये ना इंद्रायणी तांदूळ आहे. आता तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर सांगा. हे बघा आता हे इंद्रायणी तांदूळ माझे घरचेच आहे, काढून आणलेले आणि इंद्रायणी तांदळाचा खूप छान सुगंध येतो, वास येतो, त्याच्यामुळे हे पॅकिंग गोण्या आम्ही करून ठेवलेले आहे. आता ज्यांना पाहिजे त्यांना देतो आम्ही. आता इथे बघा काही पंचवीस किलोचे आहे, काही तीस किलोचे आहे. हे बघा इथे ह्या गोण्या पॅकिंग करून ठेवलेले आहे. आणि आता समजा विकल्या नाही तर ह्या याच्यामध्येच राहतील, याचा वास तसाच राहतो, त्याच्यासाठी बघा आता इथे ह्या दिसतात ना सगळ्या ह्या गोण्या आहे ना इंद्रायणी तांदळाच्या आहे. काही पन्नास किलोचे आहे बघा, इकडे आहे ना ह्या पन्नास किलोचे आहे, काही लोक पन्नास किलो घेऊन जातात ह्या पद्धतीने. हे बघा आता इकडे पण बाहेर आहे ना, ह्या पण आहे ना पन्नास किलोच्याच आहे. पंचवीस किलो, तीस किलो आणि पन्नास किलो इंद्रायणी तांदूळ भेटेल आपल्याकडे आणि घरचाच आहे माझा. हे बघा चला इथे बघा सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे, कोणाला लागलं तर नक्की सांगा. हे बघा इथे पण बाहेर ठेव.